ते बोलवा तो जायचं नाही आता इथून. तिला म्हणा तुझ्या नवऱ्याला बोलाव, नाही तर इथून हलणार नाही आज, नाही तर सगळा तुकडा पाणी बंद करून टाकणार इथे. आज नाही जायचं. कोण नाही राहणार. जोपर्यंत तो येत नाही ना, जाऊ नका ते कोणी, जाऊ दे.
मी जगन्नाथ कानवडेची छोटी बहीण. मला दिवाळीच्या दिवशी दादांनी फोन केला होता.
रडू नको, रडू नको, तू बोल, रडू नको.
दादा मला म्हणला, मला तुझ्या पाहुण्याने खूप त्रास दिलाय. मी म्हटलं कोणते पाहुणे? जो श्रीकांत आंबरे तो माझा नंदाव्याचा पुतणे. मग मी त्याला म्हणलं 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 त्यांनी काय केलं दादा तुला? तो मला म्हणला मी त्याचं काम घेतलंय. तो मला असं बोलतो का तू फाशी घे, तुझं मटेरियल पेटून टाकीन मी. मी म्हणलं अरे तू का असं करतो रे दादा, काय असं बोलतो ते काय? मग मी त्याला विचारलं, म्हणलं काय झालंय असं? तो म्हणला तू पैसे तर माझे देतच नाही. म्हणलं मी मला म्हणलं मी पाचवीला असल्यापासून मी काम करतोय, हे रक्ताचा एक एक थेंब तयार करून मी एक एक सामान घेतलंय, माझं दोन कोटीचं सामान आहे म्हणलं आज तिथं. आणि हा मला म्हणतो पेटून दे, मी पेटून देईन म्हणलं रात्रीतून तुझं सामान, आणि रुपया पण तुला देणार नाही.
पण लय त्रास झाला. रातचे रिचे फोन करायचे. जेवढे आरोपी ना तेवढ्यांनाही शिक्षा झालीच पाहिजे. श्रीकांत आंबरेला तर पाच शिक्षाच झाली पाहिजे. त्यांना सुद्धा लय त्रास दिलाय. त्यांना डायरेक्ट काय काय बोलणे केले, फाशीची त्या- शिक्षा दिली त्यालाच पाहिजे. नाही जर न्याय भेटला ना, मी डॉक्टरांचं काय करीन, पण जेवढे आरोपी तेवढ्यांचं काय करीन ते सांगता नाही येत. आणि डॉक्टर इथे येत नाही तेव्हा तर मी हलणारच नाही. तळतळ करायला लावली मा कुटुंबात त्यांनी, माहितीये का?
सकाळी दहा वाजता या तुम्ही.
उद्या आम्ही नाही, आम्ही नाही येणार उद्या. आजच काय असेल ते आत्ता बोलवत असेल.
आता बोला ना साहेब, बोलून घ्या ना आत्ताच पैसे.
नाही साहेब, नाही साहेब, आम्ही उद्या नाही, त्यांच्या वेळेत यायला मोकळे नाही.
त्यांच्या वेळेत यायला आम्ही
गुन्हेगार ते आहेत, आम्ही नाहीये साहेब.
नाही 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 नाही.
हे पहा तुम्ही एक मिनिट साहेब, तुम्ही जितक्या वेळा बोलावलंय आम्ही सगळे आलोय.
हम्म, हम्म.
तुमच्या कधी शब्दाला नाही म्हटलोय आम्ही आलोय ना.
बरोबर.
आता त्यांना बोलून घ्या, आता नाही येणार.
हे तुम्ही मागितलं म्हणून आम्ही बोललोय की त्यांना बोलून घेतो आणि तुम्हाला बोलवतो. हे कायद्याच्या प्रोसेसमध्ये बसत नाही.
मी तर त्यांना आज सकाळी दहा वाजता बोलवलं होते, तुम्ही दहा वाजता आले नाही. दहा वाजता सांगितलं होतं, बरोबर का नाही?
चालेल, नाही बसत चालेल, नाही हरकत नाही साहेब. नाही बसत ना कायदे, तुम्ही म्हणता ना कायद्याच्या प्रोसेसमध्ये बसत,
नाही,
आडबंग भूमिका घेऊन चालत नाही,
चालेल साहेब, चालेल साहेब, तुम्ही म्हणाल तसं नाही. हे पहा आम्ही यांच्या आम्ही यांच्या शब्दामुळे ऐकत होतो साहेब, पण तुम्ही म्हणता ना नाही चालत,
न्यायालयीन मार्गाने जावं लागतं
चालत नाही.
हरकत नाही. मग आम्ही आमच्या पद्धतीने बघू कसं करायचं. मग साहेब साहेब तुमचं ऐकून आम्ही इतक्या दिवस न्यायालयीन मार्गाने चाललो होतो, चाललो होतो का नाही?
आपल्याला, न्यायालयीन मार्गाने. माझ्याकडून काय कमी पडलं का मला एक सांगा.
तुमच्या शब्दा खातर चाललो का नाही साहेब?
मग
माझा
तुम्हाला कधी आम्ही नाही म्हटलो?
हा तेच ना मग.
आम्ही दुसरी एफ I R घेऊन आलो जोडा त्याला. तुम्ही काय म्हटलं, ही घरफोडी जोडू नका. तुमचा शब्द ऐकला का नाही?
बरोबर आहे ना.
तुमच्या शब्दाच्या बाहेर गेलो का आम्ही?
नाही.
नाही. मग एक दिवस आमचा शब्द ऐकायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे साहेब?
आज मयत जगन्नाथ कानवडे यांच्या नातेवाईकांनी फरार असलेल्या आरोपींच्या घरी घेराव घालत मोठा राडा केल्याचं चित्र समोर येत आहे. आरोपी हे घरातच लपून बसल्याचा आरोप करत पोलिसांशी जगन्नाथ कानवडे यांच्या नातेवाईकांनी बाचाबाची केल्याचं चित्र समोर आलं आहे. मयत जगन्नाथ कानवडे यांच्या नातेवाईकांनी डॉक्टर रेवणनाथ वाकचौरे यांची हॉस्पिटल व संदीप वाकचौरे यांच्या घराभोवती जमा झाल्याने बराच वेळ गोंधळ निर्माण झाला होता. अकोले तालुक्यातील गणोरे गावात काही दिवसांपूर्वी जगन्नाथ कानवडे या इसमाने आत्महत्या केली होती. या घटनेत सुसाईड नोटमध्ये नावे असलेल्या मयत जगन्नाथ कानवडे यांचा मुलगा संकेत कानवडे याने सात लोकांवर गुन्हा दाखल केला होता. मात्र मयत जगन्नाथ कानवडे यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यांची बॉडी खाली उतरवणाऱ्या लोकांना सह आरोपी करा व फरार आरोपी जर पोलिसांना सापडत नसतील तर त्या त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो असा आक्रमक पावित्र्य घेतल्याचं समोर आलं आहे. आज मयत जगन्नाथ कानवडे यांच्या नातेवाईक यांनी शेखर वाकचौरे व संदीप वाकचौरे यांच्या घरी दाखल होत घराला घेराव घातल्याचं चित्र समोर येत आहे. यावेळी आरोपींच्या विरोधात नातेवाईक यांनी आपल्या भावना संतप्त नातेवाईक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
सर, आम्हाला आहे ना न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे सर. हे जे डॉक्टर आहेत रेवणनाथ वाकचौरे यांच्या सांगण्यानुसार आम्ही इथून बॉडी हलवली ती का तर मी तुम्हाला सांगते. कार कारण आम्हाला सुसाईड नोट आली. माझे मामा जगन्नाथ कानवडे सुसाईड नोट माझ्या भावाच्या मोबाईलवरती आली. आम्ही तसं बाहेर आलो घरातून. घरातून बाहेर आल्या आल्या आम्ही थोडंसं तपास केला, शोधलं मग आम्हाला थोडंसं नाही सापडले. आम्ही पोलिसांना गेलो, पो पोलिसांकडे गेलो. मग पोलिसांना तिथं गेल्यावर सांगितलं का असं असं झालेलं आहे, असं असं आहे. तर ते बोलले की आम्हाला उद्या सकाळी या, चोवीस तासानंतर आम्ही घेतो. त्यानंतर तिथं एक मॅडम होत्या कविता आमरे म्हणून, तर त्यांनी आम्हाला लोकेशन दिलं. त्या लोकेशनमध्ये त्यांनी असं सांगितलं आम्हाला का श्रीकांत आमरे यांना फोन करा, त्यांना जाऊन भेटा तिथं. त्यांनी त्यांनी लोकेशन दिलं आणि तिथं जायला सांगितलं. आमच्यासोबत पोलिसांचा एकही माणूस पाठवला नाही. आम्ही तिथून इथं आलो. इथून वरती आम्ही आमच्या मामाला अशा अवस्थेत पाहिलं. तशा अवस्थेत मध्ये हे डॉक्टर रेवणनाथ वाकचौरे हे तिथं उपस्थित होते. त्यांनी सांगितलं माणूस खाली काढा आणि माणूस जिवंत आहे, तुम्ही त्यांना हलवा इथून. मी आम्ही बोललो ॲम्ब्युलन्स वगैरे आहे का, त्यांच्या स्वतःची ॲम्ब्युलन्स असून सुद्धा ते ॲम्ब्युलन्स इथपर्यंत एवढ्या लवकर येणार नाही असं बोलून आम्हाला इथून काढून दिलं. सरकारी हॉस्पिटलमध्ये न जाता तुम्ही भांडकोळीकडे लवकरात लवकर इथून जा असं सांगून आम्हाला त्यांनी इथून काढून दिलं. आम्ही बॉडी घेऊन इथून भांडकोळीच्या हॉस्पिटलमध्ये गेलो.
जे आमरे यांची तुम्ही चा- आमरे मॅडम यांची चौकशी करा म्हणताय, ते आमरे मॅडम नेमका कोण आहेत आणि त्यांचा तुमचा संबंध कसा होता?
संबंध आमचा, आम्ही इथून पोलीस स्टेशन मध्ये गेलो, तिथे कोणताही पी एस आय वगैरे दुसरं म्हणजे दुसरे कोणतेही सर नव्हते, लंच टाइम असल्यामुळे. पण त्या त्या मॅडम तिथं होत्या, त्यांना सांगितलं आम्ही असं असं झालेलं आहे. तर तर त्याच्यामुळे त्यांनी काय त्यांनी काय केलं, पहिले फोन केले, ते बोलले का एका सरांना फोन लावा, तर ते बोलले आम्हाला, ते बोलले की दुसरे सर येईपर्यंत थांबा. तर मग आम्ही तिथं थांबलो. त्या बोलल्या का त्या नोट नोटमध्ये ज्यांचे ज्यांचे नंबर आहेत त्यांना फोन करा तुम्ही. तर मी श्रीकांत आमरेला फोन केला दोन तीन वेळेस, तर आम्ही तिथं येऊन बसलो, तर त्यांनी आम्हाला लोकेशन दिलं त्या मॅडमनी. आणि त्या मॅडम आम्हाला बोल माझ्या पर्सनल नंबरवरती त्यांनी लोकेशन दिलं का बा तुम्ही तिथं जाऊन श्रीकांत आमरेला फोन करा. आणि आम्ही लगेच तात्काळ इथं आलो. मग
सुसाईड नोट ही मीडिया म्हणजे
माणूस जिवंत असताना डॉक्टरनी इथून अकोल्याला न्यायला सांगितलं, या हॉस्पिटलमध्ये पण ॲडमिट होऊ शकता असं डॉक्टरनी
सुसाईड नोट आहे ना, सुसाईड नोट ही पोलीस तक्रार तुमची नंतर झाली, मात्र मीडियापर्यंत ही सुसाईड नोट पहिल्यांदा कशी पोहोचली याच्यावर तुमचं काय मत आहे?
त्या मामाने स्वतः पाठवलेलं ना,
ते व्हॉट्सअपवर टाकली होती दादानी
आमच्या
आमच्या व्हॉट्सअपवरती आलेली ती, मामाने टाकलेली, आम्हाला शेअर शेअर केली होती ती.
दादानी टाकली.
जोपर्यंत ही लोक डॉक्टर रेवणनाथ वाकचौरे यांना इथे आणत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. हा, मला श्रीकांत आमरे यांच्याबद्दल थोडंसं बोलायचंय. ज्यावेळी ज्यावेळी आम्हाला सांग सांग सांगण्यात आलं की जेवढे लिस्टमध्ये जेवढ्यांचे नाव आहे त्यांना फोन करून विचारा की बाबा आमच्या मामाचा जगन्नाथ कानवडे यांच्याशी आज तुमच्याशी काही संपर्क झाला का, काही बोलणं झालं का, आज दिवसभरात काही चर्चा झाली का, कारण आमचं त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हतं. मी स्वतः श्रीकांत आमरे यांना फोन केला का बाबा तुमचं काही बोलणं झालंय का, काही हे काही संवाद झालाय का. मला त्यांनी नाही बोलले की माझं त्यांचं काहीच बोलणं झालं नाही, काहीच कॉन्टॅक्ट झाला का काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यानंतर जेव्हा त्या मॅडमनी सांगितलं का तुम्ही श्रीकांत आमरेला फोन करा, लोकेशन त्यांच्या इकडचं आलंय, त्यानंतर मी कंटिन्यू तिथून इथे येईपर्यंत मी त्यांच्याशी कंटिन्यू कॉलवर होते किंवा तुम्ही तिथं आहे का, तुम्ही आहेत का तिथं, तुम्ही पाहिलंय का त्यांना, नाही मी आत्ताच मी आत्ताच माझ्या साईटवरून माझ्या ऑफिसमधून मी आत्ताच घरी आलोय, मला ते कुठंच दिसले नाही. नंतर पाच पाच मिनिटांनी त्यांचा स्वतः माझ्याकडं त्यांच्या कॉलचे स्क्रीनशॉट आहेत, त्यांनी स्वतः मला कॉल करून सांगितलंय की माझ्या ऑफिसमध्ये कोणाचा तरी फोन वाजतोय, तुम्ही त्यांना कंटिन्यू फोन करता का. मी त्यांना असं पण बोलले ते आहेत का तिथं, ते त्यांनी तिथं असण्याचा स्पष्ट नकार दिला. ते बोलले आम्ही इथं कुणीच नाहीये, त्यांचा फक्त फोन वाजतोय. मी त्यांना असं पण बोलले आम्ही आहे पण तुम्ही तिथं थांबा, तर ते थांबले नाही, तिथून पळून गेले.
याचा अर्थ असा होतो का फोन त्यांच्या ऑफिसमध्ये होता,
आम्ही आम्ही जेव्हा इथं आलो त्यांचं ऑफिस बंद होतं, आम्ही त्यांना फोन कंटिन्यू लावत होतो, त्यांच्या ऑफिस मधून फोन फोनचा आवाज येत नव्हता, फोन फोन मामाच्या खिशामध्ये होता, यांनी कुठून फोनचा आवाज ऐकला ऑफिसमधून?
ते पण तिथेच होते.
याचे उत्तर कोण देणार आम्हाला? तो कधी समोर येणार, हे कधी सांगणार, तो कधी क्लिअर करणार? तो मामाच्या हिशोबाची डायरी मामा घरी घेऊन आले होते, इथं का सापडत नाहीये ती?
हिशोबाची डायरी.
त्यांची छोटी डायरी एक मोठी डायरी जे ते कंटिन्यू त्यांच्या सोबत असते ती नाही सापडली त्यांनी.
ती आम्हाला शंभर टक्के माहित आहे, तो इथं होता, हे सगळं त्याच्या समोर झालेलं आहे, हे त्यांनी सगळं स्वतः इथं पाहिलेलं आहे. मामाची डायरी, कामाचं काय होतं तो स्वतः इथून घेऊन गेलेला आहे.
त्यांनी ते फाशी घ्यायला सांगितलं ते पण.
आणि मी अजून सांगते, एक पंधरा दिवसा जे ज्या वेळेस झालं, पंधरा दिवसाच्या पूर्वी त्यांचा संवाद होता श्रीकांत आंबरेचा, की मामा त्यांना पैशासाठी फोन करत होते, त्यांचं झालं असेल काय, तर त्यांचं वाक्य आहे की तू फाशी घे, तू तू फाशी घे, तुझं मटेरियल पण मी जाळतो, पण मी तुझे पैसे देणार नाही, काय करायचं ते कर, काय करायचं ते कर, माझ्या खूप ओळखी आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, आता दाखव त्याला पैसा, तू माझ्या गावात उभा आहे, आज आम्ही पण त्यांच्या गावात उभे आहेत, काय करायचं ते करून दाखव म्हणा, आम्ही पण तुझ्याच गावात आहे म्हणा आज.
तर फक्त माझ्या भावाला न्याय भेटला पाहिजे एवढीच आम्हाला इच्छा आहे सर. सात आरोप्यांपैकी पाच आरोप्यांना सर जामीन भेटलेला आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे का फक्त दोन यांना सर आम्हाला यांनी पकडलं ना, आम्हाला बाकी दुसरी काहीच अपेक्षा नाही सर. माझ्या भावाला न्याय भेटला पाहिजे फक्त एवढीच अपेक्षा आहे सर आमची.
आता तुम्ही आरोपीच्या घराबाहेर बसला होता तर त्यावेळेस काय घडलंय रे?
सर आरोपीच्या घराच्या बाहेर आम्ही जेव्हा बसलो ना, आम्ही जीव काढून सांगत होतो सर त्यांना, जर आरोपी घरात नसेल तर कृपया फॅमिली जर असेल तर बाहेर या आणि आम्हाला सांगा का ते इथं नाही आहेत म्हणून. सर आम्ही तळतळ करून त्यांना सांगत होतो, कारण माझा भाऊ गेलाय, तुम्ही फक्त सांगा का ते कुठे आहेत म्हणून, आम्ही तुम्हाला काहीच करणार नाही. आणि त्यांनी स्वतः सर त्या आरोपीला घरातून पळवले.
आता तुमच्या
आम्ही स्वतः बघितलं सर खिडकीतून की आरोपी घरामध्येच होते.
आम्ही चौघांनी बघितलं, एकानी नाही.
आता पोलीस यंत्र यंत्रणेच्या म्हणजे चौकशीवर तुमचा काही स- संशय आहे का आक्षेप?
नाही सर, आक्षेप आमचा पोलीस यंत्रणेवर नाहीये, फक्त एवढंच की आमची जेवढी अपेक्षा होती का पोलीस यंत्रणेने सात पैकी कमीत कमी एखादा तरी पकडावा ही आमची अपेक्षा आहे सर पोलीस यंत्रणेकडून.
रेवणनाथ वाकचौरे हे डॉक्टर अटक झाले पाहिजे, अटक झाले पाहिजे. आणि अजून दोन इंजिनियर आहेत, एक शेखर वाकचौरे यांचे इंजिनियर आहेत ते, आणि पेमगिरीचे अजून एक इंजिनियर आहेत कळसवाल्यांचे, हे दोघं पण अटक झाले पाहिजे. का तर या दोघांचा पण तितका सहभाग आहे जितका की या सात जणांचा आहे. या सात जणांबरोबर हे तिघं सुद्धा हे झाले पाहिजे. का तर हे सात मध्ये हे तिघं पण आहेत, तेवढे सहभागी आहेत जगन्नाथ याला आत्महत्या करण्यास परावृत्त करण्यासाठी. त्यामुळे यांना लवकरात लवकर पोलिसांनी हे करावा हीच अपेक्षा आहे आणि त्याला न्याय मिळवून द्यावा ही आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि लवकरात लवकर डॉक्टरांना हे करावं आणि जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत डॉक्टरांचा दवाखाना आणि ज्या जे कोणी आहे त्यांची कामं सगळी बंद राहिली पाहिजे, त्यांची कामं चालू नाही राहिली पाहिजे, ही एक आमची अपेक्षा आहे.
कामगार कामगार लोक आहेत ते माझ्याकडं अ, पगार मागताय, जो त्यांचा पेंडिंग पगार आहे दिवाळीच्या आधीचा, तर ते माझ्याकडं मागताय. तर मी तो तो देण्याचा प्रश्न माझा सुटला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर त्या ते धीरज ॲ- कळसला धीरज ॲग्रो आहे तिथं अ, ते ठेकेदार आहे गौंडी गौंडी ठेकेदार, त्या ते तिथं पैसे मागायला गेले असता ते मालक त्यांना असं सांगताय की संकेत आणि तुम्ही बघून घ्या, मग मी मी काय बघणार आहे आता? माझ्या वडिलांचा व्यवहार त्यां त्यांनाच माहिती सगळं, मी काय बघणार आहे? हे माझ्यावर असं थोपताय सगळे लोक, तर मी काय करायला पाहिजे? मी पैसा कुठून आणणार आहे? ज्यासाठी माझ्या बापाने आत्महत्या केली त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे, एवढीच विनंती आहे माझी प्रशासनाला.
ते दोघं जण कोण, त्यांची नावं सांग ना.
आणि त्यामध्ये
कुणाचे इंजिनियर आहेत?
अभिजित शिंदे, शेखर वाकचौरे यांचे इंजिनियर आणि धीरज ॲग्रोचे इंजिनियर निखिल दीक्षित यांची पण चौकशी झाली पाहिजे आणि
त्यांना आरोपी केलं, त्यांचं आरोपी केलं.
त्यांचा पण रोल आहे यात.
ते पण आरोपीच आहेत, त्यांनी सुद्धा हे करण्यास भाग पाडले. बोल ना.
माझी प्रशासनाला एवढीच विनंती, तुम्ही खोल सकल तपास करा आणि त्यानुसार यांना शिक्षा द्या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या, एवढीच माझी विनंती. आणि जे जे काही कामं आहेत, जोपर्यंत केस चालू आहे तोपर्यंत या कामांवरती स्टे लागला पाहिजे, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
त्याची बिलं पण मिळाली पाहिजे.
त्याची बिलं अजून पण पेंडिंग आहेत, काम पूर्ण झालेली बिलं अजून पण पेंडिंग आहेत, ती बिलं पण झाली पाहिजे. कारण की ती बिलं जर नाही झाली तर ही लेबर लोक माझ्याकडे पैसे मागतायत, ते मी कुठून देणार आहे?
त्यांचा हातावरचं पोट आहे,
मला उ-
त्यांचं हातावरचं पोट आहे, त्या गोरगरीब गोरगरीब लेबर माझ्याकडे पैसे मागतात ते.
मटेरियल भाड्याने आणलं लेबर.
माझ्यावर तीच वेळ येईल उद्या वडिलांना.
हे जर पेमेंट जर त्यांना दिलं नाही तर माझ्यावर पण जे वडिलांनी केलं तीच वेळ माझ्यावर पण येईल. कृपया प्रशासनाने मदत करावी अशी विनंती करतो मी.
मयत जगन्नाथ कानवडे यांना न्याय मिळावा म्हणून आता नातेवाईक व कुटुंबीय समोर येताना दिसत आहे. मयत जगन्नाथ कानवडे यांच्या आत्महत्या प्रकरणातील गुन्हा दाखल झालेल्या सात आरोपींपैकी काही आरोपींना जामीन मंजूर झाला आहे. आता नव्याने नातेवाईक यांनी आक्रमक पावित्र्य उचलल्याचं चित्र समोर येत आहे. मयत जगन्नाथ कानवडे यांची बॉडी खाली उतरवणाऱ्या संबंधित व्यक्तींना सहआरोपी करा ही मागणी पुढे आली नाही. आता अकोले पोलीस काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवेसह किशोर मोहिते, अकोले.